नमस्कार शिक्षक मित्रमैत्रिणींनो, मी नयन स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, संकलित चाचणी 1 अर्थात पॅट परीक्षेची दुसरी जी परीक्षा आपली झाली आहे त्याचे मार्क चॅटबोटवर आता नोंदवायचे आहेत असं पत्र आपल्याला काल 29 ऑक्टोबरला प्राप्त झालं आहे. त्यानुसार त्या पत्रामध्ये जी 10 ते 13 ऑक्टोबर या कालावधीमध्ये पॅट परीक्षा घेण्यात आली होती संकलित 1, त्याचे मार्क आपल्याला भरायचे आहेत. 15 नोव्हेंबरपर्यंतचा वेळ आपल्याला त्यासाठी दिलेला आहे आणि एक लिंकसुद्धा त्यांनी त्या पत्रात दिली आहे. त्या पत्राच्या त्या लिंकवर आपण आता एक क्लिक करूयात. लिंकवर क्लिक केल्यानंतर कंटिन्यू टू डेस्टिनेशन या बटनावर क्लिक करायचं आहे. आपला मोबाईल नंबर जो शालार्थला रजिस्टर्ड आहे तो नंबर टाका आणि सेंड OTPवर क्लिक करा. एक OTP येईल, तो OTP आपल्याला फिल करायचा आहे. आपली भाषा निवडून कंटिन्यूवर क्लिक करूयात. आपलं नाव येईल, welcome येईल. अशा पद्धतीने पॅटचे हे मार्क आपले सुरू होतील. याला गॉट it got it करता येईल. विद्यार्थ्यांच्या कामगिरीची नोंद ठेवा यावर एक क्लिक करूयात. आपली इयत्ता निवडूयात, तुकडी, आणि ज्या विषयाचे मार्क आपल्याला ऑनलाईन करायचे आहेत तो विषय आपल्याला निवडायचा आहे. थर्ड लँग्वेज घेतो मी आधी. होय, सिलेक्ट रिस्पॉन्स. यामध्ये ज्याचं नाव आपल्याला आधी करायचं आहे ते नाव इथून निवडूयात. अल्फाबेटिकली असतं. उपस्थित आहे का? उपस्थित. आणि मूल्यांकन सुरू करावर क्लिक करतोय. त्यातून सर्वेक्षण सुरू करा यावर क्लिक करायचे आहे. पहिल्या प्रश्नाला त्याला जेवढे मार्क्स मिळाले आहेत त्यावर क्लिक आणि राईट साईडला जतन करा आणि पुढे चालू ठेवा. दुसरा प्रश्न आला आहे, त्याचे मार्क जतन करा. तिसरा, असे प्रत्येकाचे जतन करा आणि पुढे कंटिन्यू करा.
प्रश्न पाचवा, जतन करा. सहावा, तर अशा पद्धतीने सर्व पूर्ण केल्यावर खात्री करावर क्लिक करायची आहे. उत्तम कामगिरी. आपलं पूर्ण नाव आणि इंग्लिश थर्ड लँग्वेजसाठी ज्या विद्यार्थ्याचे केले त्याचं नाव आपल्याला पाहायला मिळतं आहे. कधी केली ती डेट, टाईम मिळेल. दुसऱ्या विद्यार्थ्यासाठी परत दुसऱ्याची नोंद करा किंवा होम मेनू घेऊन तुम्ही विषय आणि बाकीही बदलू शकताल. हा होता एक शॉर्ट व्हिडिओ पॅटमध्ये मार्क कसे अपलोड करावे त्याबद्दल. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.